मरणालाही अपराधी वाटेल अशी दुर्दैवी घटना आपल्या या मराठ मातीत घडली. त्या घटनेची आठवण आजही आली तरी काळीज चिरून टाकते. ती घटना म्हणजे शंभूराजांची दुर्दैवी हत्या. शंभूराजांना बंदी बनवून त्यांचे मित्र कवी कलश यांच्यासह याच पेडगावच्या किल्ल्यावर याच ठिकाणी आणण्यात आलं. इथेच त्यांच्यावरती अनन्वित अत्याचार झाले. खरं तर शंभूराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे एक मोठं स्मारक व्हायला हवं. त्यांनी लिहिलेले जे ग्रंथ वगैरे आहेत त्यांचं एक ग्रंथालय इथं छानसं व्हायला हवं. स्वराज्याचे दुसरे छत्रपती असणारे संभाजी महाराज इतक्या सहजतेने संगमेश्वर येथे कसे पकडले गेले आणि दुसरी गोष्ट, त्यांना सोडवण्याचे पुरेसे प्रयत्न हे मराठ्यांकडून का झाले नाही? त्या राज्याभिषेकानंतरच बातमी येऊन धडकली की पेडगावच्या किल्ल्यावरती साधारण 200 उच्च प्रतीचे अरबी घोडे आणि 1 कोटीचा खजिना आहे. शिवराज्याभिषेकाचा खर्चही वसूल, एकाही मावळ्याचं रक्त न सांडता आणि काहीही क्लेश कुणालाही न होता महाराजांनी हे साध्य केलं. आणि त्या दिवसापासून Pedgaonche Shahane, वेड पांघरून पेडगावला जाणे ही जी विशेषणं बहादूर खानाला चिकटली ती आजवर कायम आहे. जय शिवराय मंडळी, Dr Prasad traveling या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, मरणालाही अपराधी वाटेल अशी दुर्दैवी घटना आपल्या या मराठ मातीत घडली. त्या घटनेची आठवण आजही आली तरी काळीज चिरून टाकते. ती घटना म्हणजे शंभूराजांची दुर्दैवी हत्या. 1 फेब्रुवारी 1689 रोजी संगमेश्वर येथे झालेली अटक ते 11 मार्च 1689 या दिवशी तुळापूर येथे घेतलेला त्यांनी शेवटचा श्वास. या दरम्यान शंभूराजांवर अनन्वित अत्याचार केले गेले. त्या अत्याचारांचं वर्णन करण्यास आपली जीभ सुद्धा धजावत नाही एवढं आपल्या धाकल्या धन्यांनी ते सर्व काही सोसलेलं आहे. त्यांना अटक केल्यानंतर ज्या गावी आणलं गेलं त्या पेडगाव या गावी आज आपण आलेलो आहोत. शंभूराजांच्या शौर्यस्तंभापुढे नतमस्तक होऊन त्यांच्या या आठवणींना उजाळा देऊया. हा पेडगावचा किल्ला आणखीही काही गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. एक म्हणजे यादवकालीन अतिप्राचीन मंदिरं या ठिकाणी आहेत आणि दुसरं म्हणजे मराठ्याच्या इतिहासातलं एक सोनेरी पान, गनिमी काव्याचा एक अद्भुत आविष्कार, ज्याने Pedgaonche Shahane हा शब्द सगळीकडे रूढ केला तो म्हणजे हा पेडगावचा किल्ला. त्या लढाईची पण आपण आज माहिती घेऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला तर पाहूया धर्मवीरगड अर्थात पेडगावचा किल्ला. पेडगावचा किल्ला आयताकृती असून त्याला 8 प्रवेशद्वारे आहेत. गावाकडे जाण्याचा दरवाजा चांगल्या अवस्थेत आहे, तर नदीच्या दिशेला असलेला दरवाजा हा मोडकळीस आलेला आहे. शंभूराजांना संगमेश्वर या ठिकाणी अटक झाली त्यावेळी औरंगजेब हा अकलूजच्या भुईकोट किल्ल्यात होता. अटकेची बातमी समजताच त्याने आपला मोर्चा वळवला तो या पेडगावच्या किल्ल्यामध्ये. शंभूराजांना बंदी बनवून त्यांचे मित्र कवी कलश यांच्यासह याच पेडगावच्या किल्ल्यावर याच ठिकाणी आणण्यात आलं. इथेच त्यांच्यावरती अनन्वित अत्याचार झाले. अक्षरशः त्यांचे डोळे काढण्यात आले. आजही तो विचार करून अंगावर शहारे येतात आणि इथली भीमा नदी ही तर आजपर्यंत अश्रू ढाळत असेल असं वाटतं. मोडेन पण वाकणार नाही, मरेल पण विकला जाणार नाही, हे जे आपण सहजपणे म्हणतो ते शंभूराजांनी इथे खरं करून दाखवलं. सध्या एका मंदिराचा खांब हा शौर्यस्तंभ म्हणून इथे वापरला जातो. खरं तर शंभूराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे एक मोठं स्मारक व्हायला हवं. त्यांनी लिहिलेले जे ग्रंथ वगैरे आहेत त्यांचं एक ग्रंथालय इथं छानसं व्हायला हवं, हीच एक शंभूप्रेमी म्हणून अपेक्षा आहे. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा रायगडावर राज्याभिषेक झाला. साधारण 1 कोटी रुपयाचा खर्च झाला. त्यावेळी होन ही मुद्रा होती, पण साधारण 1 कोटी रुपये आजची किंमत त्यावेळी असेल.
तर त्या राज्याभिषेकानंतरच बातमी येऊन धडकली की पेडगावच्या किल्ल्यावरती साधारण 200 उच्च प्रतीचे अरबी घोडे आणि 1 कोटीचा खजिना आहे. ही बातमी जेव्हा राजांना कळाली तेव्हा हा खजिना दिल्लीला जाण्याच्या मार्गावर होता. तेव्हा पेडगावच्या किल्ल्याचा सुभेदार होता बहादूर खान कोकलताश. हा औरंगजेबाचा दूध भाऊ होता. दख्खनचा सुलतान म्हणून त्यानं स्वतःला घोषित केलं होतं. महाराजांनी आदेश दिला की 2000 मावळे पेडगावच्या किल्ल्यावरती हल्ला करतील आणि ते घोडे आणि तो खजिना सगळा लुटून आणतील. कशी कुणास ठाऊक, परंतु ही कुणकुण बहादूर खानास लागली आणि त्याने फौजेस सज्ज होण्याचा इशारा दिला. तो तसा भावच खात होता की फक्त 2000ची फौज आपल्याकडे येते, आने दो उनको, काट देंगे, खदेड देंगे असं म्हणत त्याने मुजोरी दाखवली. दिवस होता 16 जुलै 1674. मराठ्यांची फौज निघाली. 2000चं घोडदौड निघालं. खानाला दुरूनच मातीचे लोळ उठताना दिसले आणि खानाची सेनाही सज्ज झाली. जशी मराठ्यांची सेना जवळ येत गेली तसं खानाच्या सैन्याने आक्रमण केला. मराठ्यांनी त्यांना जवळ येऊ दिलं, पण मराठ्यांचे घोडे बिथरले आणि इतस्ततः ते दौडू लागले. मराठ्यांनी खानाच्या फौजेला पाठीवर घेतलं आणि बरंच अंतर कापलं. खानाच्या फौजेत आनंद पसरला की बाबा आपण मराठ्यांना इथून खदेडून लावलं, मराठे हरले आणि इकडे विजयोत्सव सुरू केला. मोठ्या उन्मादानच खान आपल्या सेनेबरोबर परत किल्ल्याकडे येत होता, परंतु किल्ल्याकडे बघतानाच आगीचे लोळ, धुराचे लोळ त्याला दिसू लागले आणि तो चरकला. त्याला समजेना. त्याने त्या किल्लेदाराला विचारले की बाबा हा काय प्रकार आहे? तर तो म्हटला माहित नाही हुजूर, आपण तर सगळे एकत्र इकडे आलो होतो, मग किल्ल्यावर कोण असणार? जवळ जाऊन पाहतात तर मराठ्यांनी सगळा खजिना लुटून नेला होता, सगळी घोडी गायब झाली होती. 200 अरबी घोडी, 1 कोटी खजिना, शिवराज्याभिषेकाचा खर्चही वसूल, एकाही मावळ्याचं रक्त न सांडता आणि काहीही क्लेश कुणालाही न होता महाराजांनी हे साध्य केलं. आणि त्या दिवसापासून Pedgaonche Shahane, वेड पांघरून पेडगावला जाणे ही जी विशेषणं बहादूर खानाला चिकटली ती आजवर कायम आहे. जय शिवराय. प्रवेशद्वारासमोर असलेली ही इमारत म्हणजे हमामखाना अर्थात स्नानगृह आहे. इथे कलाकुसर केलेले हौद आढळतात. इमारतीत प्रकाश येण्यासाठी छतावरील घुमटामध्ये झरोके ठेवलेले आहेत.
हमामखान्यातून छतावर जाण्यासाठी जिना आहे. छतावरही एक हौद आहे. छतावरून नदीपात्रात एक बुरुज दिसतो, त्यावरून हमामखान्यात पाणी आणले जात असावे. छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र अभ्यासताना दोन प्रश्न कायम पडत आलेले आहेत पहिल्यापासून, की स्वराज्याचे दुसरे छत्रपती असणारे संभाजी महाराज इतक्या सहजतेने संगमेश्वर येथे कसे पकडले गेले, आणि दुसरी गोष्ट त्यांना सोडवण्याचे पुरेसे प्रयत्न हे मराठ्यांकडून का झाले नाही. तर पहिली गोष्ट अशी आहे की संभाजी महाराजांविरुद्ध एवढी जी कटकारस्थानं होत होती, कदाचित त्यामुळे मुकर्रब खान ज्यावेळी संगमेश्वराच्या जवळ येत होता ती आपल्या गुप्तहेर खात्याला बातमी असावी, पण ती त्यांना देऊ दिली नाही, ही एक शक्यता लक्षात येते. आणि संभाजी महाराजांबरोबर फक्त 300 ते 400 फक्त भालाईत होते. बाकी शिवाजी महाराज ज्यावेळी होते त्यावेळी अंगरक्षक दल हे जवळजवळ 2000 संख्येचं असायचं, तर ते संभाजी महाराजांसाठी एवढे कमी भालाईत का ठेवले गेले हा दुसरा एक प्रश्न आहे. पुढचा प्रश्न राहतो, जेव्हा संभाजी महाराजांना अटक होते, पकडून नेलं जातं, त्यावेळेला औरंगजेब कोसो दूर होता, अकलूजच्या किल्ल्यावरती होता. इतक्या दूर असताना रायगडापासून 2 दिवसात ती खबर तिकडे गेली असती, पकडलं गेलं, पण तिथून रायगडावरून कुठलीही कुमक वगैरे पाठवली गेली नाही संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी, हेही जरा पचनी पडत नाही. दुसरी गोष्ट, संभाजी महाराजांना पकडल्यानंतर राजाराम महाराज लगेच कारभार सांभाळतात, त्यांच्याकडून तहाची बोलणी करण्यासाठी औरंगजेबाकडे वकील पाठवला जात नाही. असे अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये येतात की ज्यामुळे संभाजी महाराजांना सोडवण्याचे पुरेसे प्रयत्न आपण का केले नसावेत. याचा अर्थ जसं संभाजी महाराजांच्या आयुष्यात कटकारस्थानं होती तसे रायगडावरही घरभेदी होते. राजाराम महाराजांना कदाचित त्यांना मदत करू दिलं नसेल किंवा तसं फरमान काढू दिलं नसेल किंवा तहाची बोलणी करायला कुणाला पाठवण्यालाही बंधन करण्यात आलं. राजाराम महाराज रायगडावरून सुटतात, परंतु येसुबाई आणि छोटे शाहू महाराज हेही त्यावेळी खानाच्या ताब्यात जातात, हेही थोडंसं पचनी पडत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हमामखान्या शेजारी एक उद्ध्वस्त इमारत आहे. त्याच्या राहिलेल्या अवशेषांवरून तो महाल असावा. या इमारतीला आता राणी महाल म्हणून ओळखले जाते.
प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला एक मोठी टेकडी आहे. पूर्वी इथे 7 मजली इमारत होती असे सांगितले जाते. तर प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला मशिदीचे अवशेष आढळतात.
पेडगाव किल्ल्याच्या मधोमध एक 30 फूट उंचीचं बुरुजासारखं बांधकाम आहे, परंतु हा बुरुज नसून हत्ती मोठ आहे. याच्या तळाला एक हौद असून त्याच्या वरच्या टोकाला दोन दगडामध्ये छिद्र असलेले दगड तिथे बसवलेले आहेत. त्याच्यामधून लाकडी वासा घातला जायचा आणि त्याला कप्पी बसवून नदीतलं पाणी या मोटेद्वारे इथे आणलं जायचं, तेही खापरी पाईपलाईन मधून. अशा दोन हत्ती मोट या पेडगावच्या किल्ल्यावरती आहेत.
या खापरी पाईपलाईनद्वारे नदीचे पाणी किल्ल्यावर आणले जायचे. या पाईपातून जाणाऱ्या पाण्यातील हवा बाहेर निघून जाण्यासाठी असे मनोरे बांधण्यात आले आहेत. यांना उच्छवास असे म्हणतात. धर्मवीरगड अर्थात पेडगावच्या किल्ल्याचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे.